नमस्कार, मी आहे श्रद्धा. shradha's cooking चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवून घेणार आहोत गाड्यावर जसा गरगरीत वडापाव मिळतो त्याच्याही पेक्षा भारी आपण आज वडापाव बनवून घेणार आहोत. यासोबतच हिरवी चटणी, लाल चटणी कशी करायची आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे आणि यासोबतच काही टिप्स अँड ट्रिक्स आहेत जे की तुम्हाला फॉलो करायचे आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपण परफेक्ट असा वडापाव बनवून घेऊ शकतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी आता आपल्याला काय घ्यायचं आहे, एक प्रेशर कुकर घ्यायचा आहे. त्यामध्ये साधारण आपल्याला 5 ते 6 बटाटे घ्यायचे आहेत. बटाट्यांना मी आधी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्यानंतर या प्रेशर कुकरमध्ये टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचे, पण पाणी खूप जास्त न टाकता फक्त बटाटे उकळल्या जातील एवढंच पाणी टाकायचं आहे. पाण्याचं प्रमाण खूप जास्त ठेवायचं नाही. कमी पाण्यामध्ये देखील बटाटे व्यवस्थित उकडून तयार होतात, म्हणजेच बॉईल होतात. आता आपल्याला काय करायचं आहे, लगेचच यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून बटाट्याची भाजी चविष्ट बनेल. तर आपल्याला बटाटे उकडून घेत असतानाच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला बटाटे उकडून घ्यायचे आहेत. बटाटे बॉईल होत आहेत तोपर्यंत आपण बटाट्याच्या भाजीचा मसाला बनवून घेऊयात. मसाला बनवून घेण्यासाठी सर्वात आधी आपल्याला घ्यायचे 2 चम्मच शाबूत धने घ्यायचे आहेत. याचबरोबर आपल्याला 5 ते 6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या थोड्या जास्त टाकून घ्यायच्या, याच्या मागचं कारण मी तुम्हाला पुढे गेल्यावरती सांगते. याचबरोबर कोथिंबीर घ्यायची आहे, कोथिंबीर थोडी जास्त टाकून घ्यायचं आपल्याला यामध्ये. आणि याचबरोबर आपल्याला 5 ते 6 मेथीदाणे घ्यायचे आहेत. मेथीदाण्याने बटाट्याच्या भाजीला खूप मस्त टेस्ट येते, त्यामुळे मेथीदाणा नक्की टाका. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घेतलेलं आहे. तर हे पहा, या पद्धतीने मी सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यातून वाटून घेतलेले आहेत. आपण आता यामधला काही मसाला एका दुसऱ्या वाटीमध्ये काढून घेऊयात, कारण आपण याच मसाल्यापासून ग्रीन चटणी बनवून घेणार आहोत. जी गाड्यावरती आपल्याला हिरवी चटणी लावून मिळते ना, त्याच्यापेक्षाही भारी ही चटणी बनवून तयार होते. तर मी काही मसाला या मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवून घेतलेला आहे. याच मसाल्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, एक चिंचेचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. चिंच टाकल्यामुळे ग्रीन चटणीला म्हणजेच हिरव्या चटणीला छान टेस्ट येते, त्यामुळे चिंच नक्की टाकायची आहे. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि पाणी टाकून आपल्याला पातळ अशी हिरवी चटणी बनवून घ्यायची आहे. तर हे पहा, या पद्धतीने मी पाणी टाकून हिरवी चटणी बनवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप सोप्या पद्धतीमध्ये इथे हिरवी चटणी तयार झालेली आहे. बस फक्त काही मिनिटांमध्येच इथे हिरवी चटणी बनवून तयार होते.
आता आपल्याला घ्यायचा एक बाऊल, यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे बेसन. आपल्याला किती वडापाव बनवून घ्यायचे त्या हिशोबाने बेसन टाकून घ्यायचं आहे. बेसन सर्वात आधी चाळून घ्यायचं, चाळून घेऊनच बेसन घ्यायचं आहे आपल्याला. यानंतर आपल्याला हळदी पावडर टाकून घ्यायची यामध्ये आणि यासोबतच आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आपण प्रत्येक ठिकाणी मीठ टाकत आहोत, त्यामुळे थोडंसं सांभाळून मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण कुठे जास्त किंवा कमी न होता सगळीकडेच मीठ टाकायचं आहे, पण अंदाजा घेत घेत मीठ टाकायचं आहे, नाहीतर मीठ एकीकडे जास्तच होईल. त्यामुळे आता आपल्याला काय करायचं आहे, पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी खूप जास्त एकदाच न टाकता थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि बेसनमध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर खूप जास्त पातळ नसावं, खूप जास्त घट्ट नसावं, असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता बॅटर दाटसरच आहे, खूप जास्त फ्लोईंग बॅटर तयार करून नाही घ्यायचं. जेव्हा आपण असं चमच्याने एक रेष ओढून पाहू तेव्हा या पद्धतीची रेष ओढल्या गेली पाहिजे चमच्यावरती. अशा पद्धतीने जर बॅटर होत असेल तर समजून जायचं आहे की बॅटर परफेक्ट तयार झालेला आहे. आता हे पहा, 5 शिट्ट्यामध्ये बटाटे व्यवस्थित छान असे बॉईल झालेले आहेत. आता बॉईल झालेले बटाटे आपण थंड करून घेऊयात आणि बटाट्यावरचे सर्व सालटी काढून घेऊयात. तर हे पहा, मी बटाट्याच्या वरचे सर्व सालटी काढून घेतलेले आहेत. याचबरोबर एक बाउल घेतलेला आहे. आता आपल्याला हे बटाटे हाताने स्मॅश करून घ्यायचे किंवा तुम्ही खिसणीने सुद्धा बटाटे व्यवस्थित खिसून सुद्धा घेऊ शकता, पण हाताने स्मॅश करून घ्या, जेणेकरून खात असताना बटाट्याची भाजी खूप टेस्टी लागेल वडापावमध्ये. त्यामुळे आता इथे मी सर्व बटाटे छान अशा हाताच्या मदतीने मॅश करून घेतलेले आहेत व्यवस्थित. आता इकडे बटाटे देखील व्यवस्थित मॅश झालेले आहेत. आता आपण लगेचच बटाट्याच्या भाजीची फोडणी तयार करून घेऊयात. फोडणी तयार करून घेण्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवून घ्यायचा आहे. त्यामध्ये फक्त आपल्याला अर्धा किंवा एक मापच तेल टाकून घ्यायचे. खूप जास्त तेलाचा वापर इथे करायचा नाही. जर तुम्ही इथे खूप जास्त तेलाचा वापर केला तर वडे देखील खूप जास्त तेलकट होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला इथे तेलाचा वापर कमी करायचा आहे. तेल गरम झाल्यावरती आपल्याला यामध्ये जिरा टाकून घ्यायचा आहे, 5 ते 6 कढीपत्त्याचे पाने टाकून घ्यायचे आणि याचबरोबर खिसलेले आलं टाकून घ्यायचे. आल्यानं खूप मस्त वडापावला टेस्ट येते, त्यामुळे तेलासोबतच आल्याला देखील व्यवस्थित परतून घ्यायचे. याचबरोबर आपल्याला हळदी पावडर टाकून घ्यायचे, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हे सर्व साहित्य तेलामध्ये व्यवस्थित परतून झाल्यावरती आपल्याला या फोडणीमध्ये बटाट्यांना टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे थोडेसे मिक्स करून झाल्यावरती आपण जो मसाला बनवून घेतला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा. तुम्ही हा मसाला तेलामध्ये देखील व्यवस्थित परतून घेऊ शकता, पण मी हा मसाला वरतून टाकत आहे आणि हा मसाला या बटाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा.
आणि इथे आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे, खूपच मस्त. आता आपण वरच्या बाजूने थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात आणि या बटाट्याच्या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे आपली वडापावची भाजी तयार झालेली आहे. तर हे पाहू शकता, खूपच असा सुवास सुटलेला आहे, पूर्ण घरभर या मसाल्यांचा वास सुटलेला आहे. तर आता आपण भाजीला थंड करून घेऊयात. भाजी थंड झाल्यावरती आपल्याला या बटाट्याच्या भाजीचे छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. बॉल्स अशा पद्धतीने बनवायचे आणि हलक्या हाताने असे प्रेस करून घ्यायचं आहे. तर हे पहा, या पद्धतीने आपल्याला जशी आलू टिक्की असते ना तशीच बनवून घ्यायचे आहे सर्व भाजींचे. तर हे पहा, बेसन 5 मिनिटांसाठी रेस्ट करण्यासाठी आपण ठेवून घेतलं होतं. बेसन छान असं रेस्ट करून झाल्यावरती आपल्याला फक्त यामध्ये 2 चिमूटभर सोडा टाकायचा आहे, जे की नॉर्मली आपल्या घरी इझिली भेटतो. जो खाण्याचा सोडा असतो ना तोच टाकून घ्यायचा आहे. बॅटरमध्ये खूप जास्त सोड्याचं प्रमाण ठेवायचं नाही. जर खूप जास्त सोड्याचं प्रमाण झालं तर वडे देखील तेलकट होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला बॅटरचा अंदाजा घेऊनच यामध्ये सोड्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता बॅटर परफेक्ट इथे तयार झालेला आहे. याच्यापेक्षा आपल्याला बॅटर पातळ नाही करायचं आहे, याच पद्धतीने आपल्याला बॅटर हवं आहे. तर बॅटर तर तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच फ्राय करायला सुरुवात करून घेऊयात. फ्राय करून घेत असताना काय करायचं आहे, असा एक काटेरी चमचा घ्यायचा. काट्याच्या चमच्याच्या मदतीने आपल्या ज्या वड्याला एक्स्ट्रा बॅटर लागत असेल बेसनचं ते लागणार नाही आणि व्यवस्थित आपण इझिली वडे देखील सोडू शकतो. त्यामुळे आपल्याला अशा काट्याच्या चमच्याचा वापर करायचा आहे. आता आपल्याला या बटाट्याच्या भाजीचा गोळा या बॅटरमध्ये टाकून घ्यायचा आणि छान असं बेसन वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने लावून घ्यायचं अशा पद्धतीने या चमच्याच्या मदतीने. आता या बटाट्याच्या भाजीचा गोळा लगेचच या काटेरी चमच्यावरती ठेवून घ्यायचा आणि मी एका बाजूला आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. इथे खूप महत्त्वाची गोष्ट आहे की तेल उकळतं असावं, थंड किंवा मीडियम गरम नसावं. जर तेल थंड असेल तर वडा डायरेक्ट तळाशी जाऊन बसेल आणि मीडियम गरम असेल तर या कढईला चिटकेल. त्यामुळे उकळत्या तेलात आपल्याला वडा सोडून घ्यायचा आहे आणि लो टू हाय मीडियमवरती वडे छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. अजिबात हाय फ्लेम करू नका, वडे तेलकट होऊ शकतात. लो टू हाय मीडियमवरतीच आपल्याला वडे फ्राय करून घ्यायचे आहेत. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता आपल्या वड्याने अजिबात तेल नाही घेतलेलं आहे, म्हणजेच तेलकट नाही झालेले आहेत. तुम्ही हे पहा, अजिबात नाही तेलकट होत, परफेक्ट असे आपले वडे तयार झालेले आहेत. मी सांगितलेल्या सर्व गोष्टी तुम्ही फॉलो करा, तुमचे वडे अजिबात तेलकट नाही होणार, तेल शोषून सुद्धा नाही घेणार. तर हे पहा, या पद्धतीने मी सर्व वडे छान असे तेलामध्ये टाकून फ्राय करून घेत आहे. आता आपण उरलेलं बेसनचं बॅटर या तेलामध्ये सोडून घेऊयात अशा पद्धतीने. याच बॅटरने आपण छान अशी लाल चटणी बनवून घेऊयात, जे की गाड्यावरती मिळते ना तशीच. तर इथे मी एकदमच बेसन टाकल्यामुळे अशी बुंदी तयार झालेली आहे. छोट्या छोट्या साईजमध्ये जर तुम्ही बॅटर या तेलामध्ये टाकून घेतला तर तुमची बारीक बारीक बुंदी तयार होते. जर माझ्यासारखं टाकून घेतला तर अशी बुंदी तयार होते.
तर हे पहा, छान असं हाय मीडियमवरती मी दोन्ही बाजूने छान असा कलर येईपर्यंत फ्राय करून घेतलेला आहे. छान असं क्रिस्पीपणा येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. आणि याच तेलामध्ये आपण काही मिरच्या टाकून घेऊयात. छान असं फ्राय करून घेऊयात मिरच्यांना देखील. मिरच्या छान असं फ्राय करून झाल्यावरती आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर तळून घेतलेल्या मिरचीवरती थोडंसं मीठ टाका. इथे आपली वडापावची मिरची तयार झालेली आहे. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊयात. यामध्ये आपण तळून घेतलेली बुंदी टाकून घ्यायची आहे आणि याचबरोबर आपल्याला 2 ते 3 लसूणच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि लाल मिरची पावडर टाकायची आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून इथे आपली छान अशी गाड्यावर मिळणारी लाल चटणी देखील तयार झालेली आहे. आता वडापाव कसा सर्व करायचा ते मी तुम्हाला सांगते. एक पाव घ्यायचा, मध्यभागातून कट करायचं. पावच्या एका बाजूने आपण बनवून घेतलेली हिरवी चटणी लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हिरवी चटणी थोडी जास्तच लावा, खूप मस्त खायला टेस्ट येते त्यामुळे. आणि पावच्या दुसऱ्या बाजूने आपण जी लाल चटणी बनवून घेतलेली आहे, सुकी चटणी, ती या पावच्या दुसऱ्या बाजूने टाकून घ्यायची आहे. आणि असा वडा आपण बनवून घेतलेला मध्यभागी ठेवून घ्यायचा आणि इथे आपला परफेक्ट असा गाड्यावर मिळणारा वडापाव तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटू नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.